नमस्कार मित्रांनो, Pradip car news आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो सँटो एक्सिंग गाडी आहे, GLSमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 04 DJ 9163 number आहे. पेट्रोल प्लस CNGवरती गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडी ऑल पेपर गाडीचे क्लिअर आहेत. 2008 मॉडेलची गाडी आहे. 28पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. ओनली पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीचे सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7222029111 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट गाडी आहे मारुती इस्टिलो गाडी आहे. पेट्रोल प्लस CNGवरती गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 12 DY 5668 number आहे. 2007चं मॉडेल आहे. 2027पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. गाडी पर्सनल यूज केलेलं आहे ओनली. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे जयसिंगपूर, कोल्हापूर येथे गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7222029111 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण अजून आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्याची प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. त्याच्यामध्ये टाटा सुमो, बोलेरो, अदर कारलाईनचे आपण बरेच व्हिडिओ केलेले आहे, तर नक्कीच आपल्या चॅनलवरती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नक्कीच व्हिजिट देऊ शकताय. वेदिका मोटर्स यांच्याकडून आपल्याला टोयोटो इनोव्हा गाडी आहे. 2.5 व्हीमध्ये गाडी आहे. मॉडेल 2013चा आहे. याचा फ्युएल असणार आहे डिझेलवरती गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,75,000 किलोमीटर विथ सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीचे सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीला नवीन बॅटरी बसवलेली आहे. मेकॅनिकलला गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 7,30,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे वेदिका मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर इथं आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9503985185 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. बरेच आपले सबस्क्रायबर आहेत, ते व्ह्युअर्स आहेत, ते काय करत असतात तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये गाडीबद्दल रेट विचारत असतात. ते त्याच्याबद्दल आपल्याला पूर्ण काही डिटेल्स माहिती नसते. तर नक्की तुम्ही व्हिडिओच्या खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जाईल. आपण फक्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचे काम करत असतो, तर नक्कीच तुम्ही जो नंबर दिला आहे त्याच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून होंडा सिटी गाडी आहे. VXमध्ये मॉडेल आहे. मॉडेल 2017चं आहे, 5व्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,30,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडी फुल कंडिशन आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे.
गाडीला चारही टायर्स 75%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडी टॉप मॉडेलमध्ये आहे. गाडी बटन स्टार्ट आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 7,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे कोल्हापूरमध्ये. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच ते सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.